बरं झालं सगळ्या देवांनी भारतातच जन्म घेतला, नाहीतर बायका म्हणल्या असत्या, मला लंडनच्या भैरवनाथाचा नवस फेडायचा आहे, मला घेऊन चला. नवरा बायकोला विचारतो, सांग ना तुला वाढदिवसाला काय देऊ? बायको, अहो काय करायचंय, किती महागाई वाढली आहे. नवरा, तू सांग फक्त, आपण स्वस्त झाल्यावर घेऊ. लग्नात बुटाच्या ऐवजी नवरदेवाचा मोबाईल लपवला तर नवरदेव पाचशेच्या जागी पन्नास हजार पण द्यायला तयार होईल. थोडेसे विचार बदला. गुरुजी, बंड्या, पचनसंस्थेची माहिती थोडक्यात सांग पाहू. बंड्या म्हणतो, पचनसंस्थेची सुरुवात उजव्या हाताने होते व शेवट डाव्या हाताने होतो. बंड्याला लय हाणला मास्तरांनी. डॉक्टर म्हणतो, छोटीशी जखम आहे, चिंता करण्याचं काही कारण नाही. तेवढ्यात डॉक्टरांची नजर पेशंटच्या आयफोन सेवनवर पडली. डॉक्टर, तरी पण एम आर आय करून घ्या. एक माणूस झुरळ मारायला लागतो. मरण्याआधी झुरळ माणसाशी शेवटचं बोलतो, मार मला मार, तू जळतोयस ना माझ्यावर, कारण तुझी बायको मला घाबरते, पण तुला बिलकुल नाही.
这你别笑。呃，做一个专业的演员。
वावरात हागताना आणि आयुष्यात जगताना थोड्या थोड्या वेळाने पुढे सरकणे गरजेचे आहे, नाहीतर अनावश्यक गोष्टींचा ढीग जमा होतो. यालाच मॉडर्न भाषेत मूव्ह ऑन म्हणतात. आमच्या इथे हे दोन बिस्किट खूप फेमस आहेत. एक मॅरीगोल्ड, दुसरा पार्लेजी. एक कपात जात नाही, दुसरा कपात गेल्यावर बाहेरच येत नाही. शिक्षक म्हणतो, सांग माकडाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? गण्या, मंकी. शिक्षक म्हणतात, खरं सांग, पुस्तकात बघून बोललास ना? गण्या, नाही सर, देवाशपथ, मी तुमच्याकडे बघून बोललो. ये बैंक वाले भी बड़े गजब होते हैं, सबको होम लोन देते हैं और खुद की ब्रांच किराए की बिल्डिंग में चलाते हैं. अच्छा हुआ हम रामायण और महाभारत के टाइम पैदा नहीं हुए, नहीं तो हरकतें ऐसी थी कि पाँच सौ छः सौ शराब तो ऐसे ही मिल जाते.